हॅलो, नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी ना कुंड्या माझ्याकडे होत्या त्या खूप दिवस झाले, त्याच्यामध्ये मी आज माती भरून झाडं लावलेली आहेत. चला तर तुम्हाला पुढं बघायला मिळणार. अशी मी सकाळी ना सगळी कुंड्यांमध्ये ना माती भरून घेतली होती आणि नंतर अशी ती एलोवेरा पण म्हणजे ते एका कुंडीमध्ये दोन होती, मग ते दोन्ही कुंड्यामध्ये मी सेपरेट सेपरेट केले. आणि आर्यन पण त्यावेळेला होताच, तेव्हा पण एकदा ते कपडे पूर्ण म्हणजे माती, तो तर त्याला माती म्हणजे खूप आवडते खेळायला, तो पण मातीत खेळून सगळे कपडे पुरं घाण करून घेतला होता. नंतर त्याला पण मी परत चेंज केलं आणि तो आता आणि परत येणार बघा. हा, मग मी ती साईडला कुंडी ठेवली आणि ती पण घेतली. आणि मग साईडची भाभी आहे ना त्यांच्याकडनं मी झाडं घेतली होती. आला बघा आर्यन पण कुंडीमध्ये बघा असं झाडं लावण्यासाठी बघितला. मग मी ती झाडं ना व्यवस्थित सगळी ना त्या कुंड्यामध्ये लावली. मग ती लावून झाल्यानंतर ना मी आर्यनला पाणी दे म्हणून सांगत होतो, तो कुठं पाणी देतोय. मग मी उठून पाणी घेतलं आणि असं त्या कुंड्यांमध्ये मी झाडं लावली. ती आता पण येतात दररोज दररोज, जर पाणी सकाळ संध्याकाळ जर पाणी घातला ना तर येतात, काही प्रॉब्लेम नसते त्यांना कुंड्यांना पण. मग मी त्याच्यासाठी लावली. आणि काय होते माहिती आहे, केव्हा तरी एक 2-4 दिवस गावी गेला ना तर मग प्रॉब्लेम होते, सुकतात ते. त्यावेळेला मी ना त्यांना सावलीला ठेवून जास्त पाणी देऊन जाणार, त्याच्यासाठी बघूया काय होतंय. पाणी घातलं आणि मग व्यवस्थित मी त्याच्यामध्ये ठेवलं. आणि आर्यन पण कप घेतलेला, मी पण पाणी घालतो म्हणून, नको बाळ म्हटलं तर तो जाऊन आतमध्ये पाणी घेऊन आला त्या कुंडीमध्ये घालण्यासाठी. नंतर व्यवस्थित अशा होत्या त्या जाग्यावरती ठेवले आणि त्याच्यामध्ये आणि एक दोन कुंड्यांमध्ये पण पाहिजे. हे कशाला घेऊन आलास ते? कुठं बांधणार सोनू? कपडे सुकत घालायला? ओक बाई, तो छोटी दोरी घेऊन आलाय ना, त्याच्याबरोबर खेळत आहे. तसे मी ते एक छोटे छोटे एक दोन प्लांट लावले. अजून त्याच्यामध्ये कुंड्या आहेत ना, त्याच्यामध्ये मी मार्केटला गेली ना केव्हा तरी आणि छान छान घेऊन येणार आहे रोपटी मला लाव. असंच सकाळपासून छोटी छोटी आपली कामं दररोजचीच असतात, ती करून झाल्यानंतर हा आला माझा सोन पापडा. काय काय तुला पाहिजे? ती कशाला घेऊन करतोस तू अरे? हा काय कशाला घेऊन करतोस ते? कुठं कुठं तिकडं कुठं आहे ना तिथं कपडे सुकात घालायला एक दोरी. होय.
असेच दिवसभर छोटी छोटी आपली कामं सुरू झाली. थोडा आर्यन बरोबर खेळायचं. दुपारपर्यंत आमचा कामातच टाइम जातो. मग तो काय का काय झालं आणि अ? झालं 2 मिनिटं निवांत बसायचं म्हणजे मम्मी घे याला. <laughs> त्यांना सांग ए ईश्वरा आर्यनला सुखात आनंदात ऐश्वर्या ठेव. चला मग पाहिजे म्हणजे पिल्लूला मग देऊन येतो, थांबा 2 मिनिटं. नंतर तो कंटाळतो होता ना, म्हणून मी त्याला म्हटलं आर्यू चल तुला 2 सायकलमध्ये ना थोडं फिरून आणते, मग तुला पण बरं वाटतं. म्हणून मी ना समोरच आमच्या घरासमोर थोडं तसंच मी त्याला सायकलवरती फिरवत होते. मग त्याला पण बरं कंटाळा पण येतोय ना बसून बसून त्याला पण, आणि TV पण तो जास्त बघत नाही आणि मोबाईल तर त्याला मी देतच नाही माझा, पप्पांचा थोडा घेतोय आल्यावरती पप्पा संध्याकाळी कामावरनं बघायला, मग तो पण फ्रेश होतोय. मग नंतर काय केला तो एक मी 2 किंवा 4 भवाडे त्याला असं फिरवले. मग तो काय म्हटला, मी त्याला अरे तू मार रे म्हणून मी त्याला असं पुश करत होते. तो काय करतोय थोडं असं उतार असली ना तर तो मारतोय ना, तर चढतीवरती हे करत नाही. मग तो म्हणाला मम्मी मी चालवतो दे सायकल असं म्हणून सांगितला. मग ठीक आहे म्हणून त्याला पण सांगितलं. मग त्याने चालवून थोडी वेळ त्याने पण सायकल चालवली. मग नंतर आम्ही आत गेलो. आणि इथं एक आहे ना, हे बघा छोटं, हे म्हणजे समोर आहे ना, हे एक मी इथं एक आहे बघा माझं झाड छान. ह्याला ना फुलं असतात 12 महिने ह्याला फुलं असतात अशी, छान आहे ते पण झाड. म्हणजे आम्ही दररोज ही पण घालतो आणि केव्हा केव्हा आम्ही विकत पण घेऊन येऊन देवाला घालतो, ही पण घालतो. आणि ह्याची ना हे छोटी छोटी आहेत ना, मी एकदम असं हे बनवलं होतं माझ्या गजरात, मला ह्याचा खूप छान होतोय गजरा पण ह्याचा मी बनवला होता, मस्तच होतोय गजरा पण. आणि तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.